कोल्हापूरकरांच्या उत्स्फूर्त सहभागामुळेच बायोमेट्रीक रेशनिंगमध्ये जिल्हा राज्यात प्रथम, जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार यांचे प्रतिपादन. महाराष्ट्र राज्यातील 51,000 रेशनिंग दुकानामध्ये POS, point of sale machines बसवण्याचा शासनाने निर्णय घेतलाय. यामध्ये जिल्ह्यातील 1568 दुकानांमध्ये POS machines बसवून त्याद्वारे व्यवहार सुरू झाले आहेत. राज्यात सुमारे 5.5 लाख कार्डांवर व्यवहार झाले असून त्यापैकी 2,55,000 कार्डांवर जिल्ह्यात POS मशीन्सद्वारे धान्य वितरण झाले आहे. बायोमेट्रिक रेशनिंग प्रणालीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात व्यवहार करून कोल्हापूर जिल्ह्याने राज्यात सर्वात जास्त आघाडी घेतली आहे. हे यश कोल्हापूरवासियांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे साध्य झाले आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा प्रत्यक्ष आचरणात आणणारा जिल्हा असून कोल्हापूरचा माणूस हा नवनवीन संकल्पना राबवण्यामध्ये उत्स्फूर्त सहभागी असतो, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार यांनी केले.